आता आम्ही जाणार, मेलो तरी जाणार. तुम्हाला काही गंमत वाटली? 4 तास तुम्ही हाऊस अरेस्ट केलेले आम्हाला, 4 तास तुम्ही हाऊस अरेस्ट केलेले आम्हाला, आणि सांगताय तुम्ही मोठमोठे गप्पा. नाही तर अरेस्ट करून टाका. चला, अरेस्ट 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 करा. हे तुम्ही थापा मारताय इतका वेळ, इथे सभा भरलेली आहे, सर्व झालेलं आहे, हे अतिशय अयोग्य आहे.
पुण्यात nirbhay bano सभा आयोजित करण्यात आली होती. दरम्यान यावेळी महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये मोठा राडा झालेला पाहायला मिळाला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरत आंदोलन केलं. या आंदोलनाला हिंसक वळण लागले. ज्येष्ठ पत्रकार nikhil wagle यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला. त्यांच्या गाडीचं चारही बाजूनं मोठं नुकसान करत काचा फोडण्यात आला. दरम्यान त्याच गाडीत असलेले adv asim sarode यांना गंभीर दुखापत देखील झाली. यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा बचाव केला. राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्या भक्ती कुंभार या संरक्षणासाठी पुढे आल्याने त्यांनाही गंभीर दुखापत झाली. या अगोदरही nirbhay bano चळवळीच्या लोकांवर सातत्याने हल्ले होत असल्याने पोलीस प्रशासन काय करत आहे आणि गृहमंत्री फडणवीस यांचा प्रशासनावर अंकुश राहिला नाही का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले आहेत.
बोला बोला बोला. डोक्याला लागले. पलीकडे घे, पलीकडे पलीकडे पलीकडे.
सभेच्या आधीच पोलिसांनी nikhil wagle यांना अडवले होते. त्यांना सभेला जाऊ देत नव्हते. आम्हाला अरेस्ट करा नाहीतर सभेला जाऊ द्या, सभेला जाऊ दिलं नाही तर उपोषणाला बसेल, असा थेट इशारा ज्येष्ठ पत्रकार nikhil wagle यांनी पोलिसांना दिला होता.
आता आम्ही जाणार, मेलो तरी जाणार. तुम्हाला काही गंमत वाटली? 4 तास तुम्ही हाऊस अरेस्ट केलेले आम्हाला आणि सांगताय तुम्ही मोठमोठे गप्पा. नाही तर अरेस्ट करून टाका. चला अरेस्ट करा. हे तुम्ही थापा मारताय इतका वेळ. तिथे सभा भरलेली आहे, सर्व झालेलं आहे. हे अतिशय अयोग्य आहे.
आपण त्यांना मदत केली, त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे थोड्या वेळ थांबायला सांगितलं, आपण थांबलो.
सगळ्या त्यांना सहकार्य केलेलं आहे, हे अयोग्य आहे. हे तुम्ही आम्हाला थापा मारतायत. मी कमिशनर ऑफिस बाहेर उपोषणाला बसेन जर आता 5 मिनिटात तुम्ही मला जाऊ नाही दिलं. कळलं? हे सगळं त्या सभेला सांगा. मी कमिशनर ऑफिस बाहेर उपोषणाला बसीन जर मला जाऊन. हे यांनी आम्हाला डिटेन केलेलं आहे.
nikhil wagle यांना आम्ही संरक्षण देण्यासाठी गेलो असल्याचं भक्ती कुंभार यांनी सांगितले. सर्व महिला पदाधिकाऱ्यांवर भाजपच्या कार्यकर्त्यांनी जीवघेणा हल्ला केला. त्यामुळे लोकशाहीची सरकारने हत्या केली असल्याची प्रतिक्रिया भक्तीने दिली आहे.
नमस्कार, मी भक्ती कुंभार, पुणे शहर युवती उपाध्यक्ष आहे. काल जो भ्याड हल्ला झाला आमच्यावर, त्याचा लोकशाहीचा ह्यांनी हत्या केलेली आहे. काल आम्ही nikhil wagle सरांना आणण्यासाठी जेव्हा गेलो होतो, आमचे आदरणीय प्रशांतदादा जगताप आणि पूर्ण टीम, आम्ही टू व्हीलरने त्यांना पूर्णपणे प्रोटेक्शन देण्यासाठी तिथे गेलो होतो. तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी व दादा गटातल्या लोकांनी आमच्यावरती दगडफेक, त्यानंतर शाईफेक आणि त्यानंतर अंडीफेक आमच्यावर केली. सर्व महिला पदाधिकाऱ्यांवर त्यांनी जीवघेणा हल्ला केला. ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही आता पोलीस फिर्याद दिलेली आहे, तर आम्हाला नक्कीच न्याय मिळेल ही आम्हाला अपेक्षा आहे. काल जो हल्ला झाला ते अतिशय गुंड प्रवृत्तीची लोकं होती. काल ह्यावरूनच कळते की लोकशाहीचं तुम्ही हत्या केलेली आहे, तुमची फक्त हुकुमशाही चालू आहे. याचा मी जाहीर निषेध करते.
या सगळ्या प्रकारामुळे मोठ्या प्रमाणात गदारोळ निर्माण झाला होता. सभास्थळी वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणाबाजी करण्यात येत होती. महायुती आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आमने सामने आल्याने काही काळ प्रचंड गोंधळ निर्माण झाला होता. या सर्व प्रकरणातून nikhil wagle हे सभास्थळावर पोहोचले आणि आपल्या भाषणाला सुरुवात केली. यावेळी त्यांनी राज्यातील पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप केले. देशात सुरू असणाऱ्या दडपशाहीवर भाजप सरकार, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली.